नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News 24 या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. शेतकरी व जनसामान्यांच्या न्याय हक्कासाठी चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा क्षेत्राच्या खासदार प्रतिभाताई धानोरकर यांच्या नेतृत्वात वरोरा येथे माजी राष्ट्रपती डॉक्टर अबुल कलाम रत्नमाला चौक येथे भव्य चक्काजाम आंदोलन करण्यात आले. महायुती सरकारने शेतकऱ्यांना दिलेली आश्वासने पूर्ण केली नाही, त्यामुळे शेतकऱ्यांवर अस्मानी आणि सुलतानी संकट आले आहे. चंद्रपूर यवतमाळ जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करावा, सातबारा कोरा करा, सोयाबीन उत्पादक आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना विशेष पॅकेज द्या, यासह इतर मागण्यांना घेऊन नागपूर चंद्रपूर हायवे 2 तास ठप्प करण्यात आला. यावेळी शेतकरी बैलजोडी घेऊन आंदोलनात सहभागी झाले होते. यानंतर बैलबंडीनेच खासदार प्रतिभा धानोरकर उपविभागीय अधिकारी कार्यालय वरोरा येथे पोहोचल्या. यावेळी मोठ्या प्रमाणात शेतकरी, काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते. या आंदोलनाला वणी येथून महाराष्ट्र प्रदेश सचिव संजय खाडे आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसमवेत सहभागी आंदोलनात झाले होते. संजय खाडे यांनीही चंद्रपूर यवतमाळ जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्यांना एकरी 50,000 रुपये मदत जाहीर करावी, महायुती सरकारने शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचा आरोप केला. या आंदोलनात मोठ्या प्रमाणात चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकरी सहभागी झाले होते.
तुम्ही मागे राहा, आम्हाला काम तर करू द्या.
मार्गी लावता येईल ते ते विषय प्रामुख्याने या ठिकाणी मार्गी लावले. आता देखील खासदार म्हणून तुमच्या सोबत आहो आणि खासदार काही मी स्वतःच्या भरोश्यावर झाली नाही. इथं उभं असणारा प्रत्येक पदाधिकारी, प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक शेतकरी माझ्या पाठीमागं भक्कमपणे उभा होता, म्हणून या देशाच्या सर्वोच्च सभागृहात प्रतिनिधित्व करण्याची संधी मला मिळाली. आणि तुमचं कर्तव्य तुम्ही पार पाडलं. आता माझं कर्तव्य आहे की माझ्या शेतकऱ्याच्या पाठीमागं मला कसं खंबीरपणे उभं राहता येईल, माझ्या शेतकऱ्याला हमी भाव कसा देता येईल, माझ्या शेतकऱ्याला कर्जमाफी कशी करता येईल, माझ्या शेतकऱ्याच्या शेतात 12 तास वीज कशी मिळेल, त्याला पाण्याचा पुरवठा कसा करता येईल आणि सगळंच ज्या ज्या त्यांच्या मागण्या आहेत त्या त्या मागण्या कशा पूर्ण करता येईल. आजच या ठिकाणी मी सरकारला आवाहन करतो की जोपर्यंत आमच्या ज्या रास्त मागण्या आहेत, त्या मागण्या तुम्ही पूर्ण करणार नाही, ही प्रतिभा धानोरकर आणि माझा प्रत्येक पदाधिकारी आणि कार्यकर्ता हा रस्त्यावर उतरून शेतकऱ्यांसाठी तुम्ही कितीही गुन्हे दाखल करा, तुम्ही कितीही जेलात नेऊन टाका, आम्ही मागं हटणारे लोक नाही. कारण आम्ही त्या चंद्रपूरच्या ढाणा वाघ बाळू धानोरकरच्या तालमीत रंगलेले सैनिक आहोत. त्याच्यामुळं आम्ही कधी मागं हटणार किंवा माघार घेणार हे तुम्ही विसरून जा. साहेब, शेतकऱ्यासाठी काही करायचं काम पडलं, जीवाचं रान करायचं काम पडलं तरी आम्ही रस्त्यावर उतरू. आज मोठ्या प्रमाणात आपण सगळे शेतकरी या ठिकाणी सामील झाले. आज तुम्ही पक्ष पाहिला नाही, जात पाहिली नाही, धर्म पाहिला नाही, फक्त शेतकरी म्हणून शेतकऱ्याचा चक्का जाम आहे म्हणून स्वयंस्फूर्तीने सगळेजण या ठिकाणी आले. आपल्या सगळ्यांचा मी मनस्वी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आता
तालुक्यात रत्नमाला चौकात आंदोलन सुरू आहे. माननीय प्रतिभा धानोरकर या खासदार यांच्या नेतृत्वात शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी प्रतिभाताई धानोरकर सदैव गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत लढा उठवत आहे. प्रतिभाताई एक शेर आहे, वाघिणी आहे, कारण शेराची पत्नी स्वर्गीय बाळूभाऊ धानोरकर याची जी पत्नी आहे ते एक शेरणी आहे व त्यांच्या माध्यमातून संसदेत सुद्धा अतिशय चांगले असे प्रश्न, शेतकऱ्याचे प्रश्न नेहमी मांडत असतात. प्रतिभाताई वारंवार आंदोलन करतात, आंदोलन करून लोकांच्या हितासाठी नेहमी सदैव झटत असतात. असे खासदार आपल्याला लाभले व चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा क्षेत्राचे खासदार लाभली, हे अतिशय महत्त्वाची महिला असून सुद्धा मोठ्या प्रमाणात आंदोलन व न्यायाखाली लढत आहेत. कारण शेतकऱ्याची हाल आहे, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही. जर कापसाला भाव नसेल, सोयाबीनला भाव नसेल, हे सरकार जुलमी सरकार, हे भाजपी जुलमी सरकार करत काय आहे? तर यांना मोठ्या प्रमाणात 9 वर्ष GST स्वरूपात लुटलं यांनी. यांनी म्हणते की आम्ही शेतीमालावर GST कमी केली. निव्वळ निव्वळ यांना चुत्या वटाण्याच्या अक्षता लावणं आहे. कारण शेतकऱ्यांच्या मालावर 18% GST होती आजपर्यंत. 18% GST, एखादा शेतकरी जर 1 लाखाचं खत बियाणे बियाणे घेत असेल तर 18,000 रुपये त्याला शेतकऱ्याला लुटायचे न 6,000 रुपये फक्त द्यायचे. निव्वळ या शेतकऱ्यांना हे वटाण्याच्या अक्षता लावत आहे. येडे बनून पेढे चारा आहे. भविष्यात ह्या सरकारला शेतकरी धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. कारण शेतकऱ्याच्या न्यायासाठी काँग्रेस रस्त्यावर उतरत आहे. कारण भविष्यात काँग्रेस हेच एक देशाला वाचवणारी, शेतकरी जगाला पोषत आहे. तर शेतकऱ्याला जर हे मारत असेल, तर शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी शेतकऱ्याला ऐकत नसेल, तर कापसाला व सोयाबीनला भाव देत नसेल, तर ओला दुष्काळ जाहीर करत नसेल, चंद्रपूर जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करावा, तसे यवतमाळ जिल्हा सुद्धा ओला दुष्काळ जाहीर करावा. यवतमाळ जिल्ह्यासाठी आम्ही सतत झटत आहे. चंद्रपूर व यवतमाळ जिल्हा लोकसभा क्षेत्रात जे जे मागण्या शेतकऱ्याच्या मान्य कराव्या. जर मान्य नाही झाल्या तर भविष्यात आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. या सरकारला आम्ही सांगू इच्छितो, भविष्यात शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, तर शेतकऱ्याला तुम्ही माराल तर तुम्हाला भविष्यात हे जागा भेटणार नाही, तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आज गोरगाव येथे आम्ही सर्व वणी तालुक्यातील सर्व लोक आलो, कारण प्रतिभाताई हे आमच्या नेत्या आहे. नेत्या असल्यामुळे त्यांच्या मागण्या ह्या शेतकऱ्याच्या मागण्या आहेत, सामान्य मागण्या आहे. सामान्य मागण्यासाठी जर ह्या सरकार ऐकत नसेल तर भविष्यात आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू, याच्यापेक्षा मोठे आंदोलन करू व या सरकारला वठणीवर आणण्याचं काम भविष्यात केलं जाईल.